नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 12 मार्च मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. यंदाच्या जागतिक महिला दिनानिमित्ताने 8 मार्च रोजी महाराष्ट्र सरकारने राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर केलं होतं. यानुसार शासनाच्या अधिकृत कागदपत्रांमध्ये आईचं नाव लिहिणे बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करण्याचा पहिला मान राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांनी पटकावला आहे. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरील त्यांच्या दालनाबाहेर अजित आशाताई अनंतराव पवार अशी पाटी सुट्टीनंतरच्या पहिल्याच कार्यालयीन दिवशी झळकली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उत्तर प्रदेशातील अयोध्येत उभारण्यात आलेल्या श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह देशभरातून जाणाऱ्या भाविकांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत श्रीराम भक्तांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. अयोध्येत जाणाऱ्या महाराष्ट्रातील भाविकांसाठी महाराष्ट्र अतिथीगृह उभारण्यात येणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र अतिथीगृहासाठी भूखंड देण्याबाबत आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण देण्यासाठी सरकारने काढलेला सगळे सोयरे अधिसूचनेचा कायदा नाही केल्यास येत्या काही दिवसातच 1,500 एकरावर मोठी सभा घेऊन मराठ्यांची ताकद जगाला दाखवून देऊ. त्यासाठी जागेची पाहणी चालू आहे. याकरिता मराठा बांधवांनी टीम तयार करून गावे पिंजून काढत जनजागृती करावी. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटायचे नाही, असा निर्धार मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांनी विद्यार्थ्यांच्या बाबतीत आणखी एक महत्त्वाचे मत मांडले आहे. विद्यार्थ्यांना गृहपाठ न देता त्यांचा अभ्यास शाळेतच करून घ्यावा, असे मत राज्यपाल रमेश बैस यांनी मांडले आहे. याआधी राज्यपाल बैस यांनी शाळांच्या वेळाबाबत भाष्य केलं होतं. त्यानंतर पहिली ते चौथीच्या शाळांची वेळ सरकारने बदलली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्यपालांनी व्यक्त केलेल्या मताबाबत सरकार काय पाऊल उचलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अखंड भारताच्या फाळणीच्या वेळी पाकिस्तानच्या भूभागातून धार्मिक आधारावर छळ झालेल्या हिंदू, जैन, बौद्ध, शीख, पारशी आदी शरणार्थींना भारताचे नागरिकत्व प्रदान करणारा CAA कायदा आज केंद्रातील मोदी सरकारने संपूर्ण देशभर लागू केला आहे. 2024 लोकसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर CAA कायदा लागू केल्याने मोदींची एक गॅरंटी पूर्ण झाली, पण विरोधकांचा तिळपापड झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गोवा वैद्यकीय महाविद्यालयातील 2 पदे कंत्राट पद्धतीने भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच सुपर स्पेशालिटी विभागातील कायमस्वरूपी डॉक्टरांच्या वेतनात 10% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमधील 25% राखीव जागांवरील प्रवेशासाठी प्राथमिक शिक्षण संचालनालयाने किमान आणि कमाल वयोमर्यादा निश्चित केली आहे. त्यानुसार पूर्वप्राथमिक प्रवेशासाठी 31 डिसेंबर 2024पर्यंत किमान 3 वर्षे तर कमाल 4 वर्ष 5 महिने तर पहिलीसाठी 7 वर्ष 5 महिने अशी वयोमर्यादा निश्चित करण्यात आली आहे.